हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की व्हिडिओ आज कुठल्या विषयावर आहे. तर हो, आज माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं आहे आणि पहिलं पेमेंट किती आलं आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण त्याआधी ना मी तुम्हाला माझी पूर्ण यूट्यूबची जर्नी शेअर करते की माझा पूर्ण यूट्यूबचा प्रवास कसा होता. तर माझी यूट्यूबला सुरुवात झाली 1 जानेवारी 2021ला. तर तेव्हा आहे ना मी surekha khalkar vlogs या नावाचं चॅनल काढलं होतं. तर त्याच्यावरती ना मी काही दिवस काम केलं, पण व्ह्यूज काही येईना आणि सबस्क्रायबर पण वाढत नव्हते. मग कसं आपल्याला असं वाटतं की आपण इतकं म्हणजे मेहनतीने काम करतोय आणि व्ह्यूज येत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही. मग आहे ना मी म्हणजे थोडंसं चॅनलवर ब्रेक घेतला, म्हटलं ठीक आहे बघू आपण काय होतं, काय करता येतं आपल्याकडून काय नाही. आणि थोड्या दिवस आहे ना मग व्हिडिओ टाकले नाही, पण परत असं वाटायचं की नको, काम करत राहिलं तर आपल्याला सक्सेस भेटतं. मग परत काम करायचे, परत आहे ना असंच 1-2 महिना काम करायचे, पण व्ह्यूज काही येत नव्हते, सबस्क्रायबर वाढत नव्हते. मग असंच थांबून घ्यायचे मधी. तर असं करता करताय ना जवळजवळ 2 वर्ष गेले. आणि ना मग त्याच पिरियडमध्ये ना मी सुरेख उखाणे म्हणून एक चॅनल काढलं होतं उखाण्याचं. तर उखाण्याच्या चॅनलवरती ना मी काही दिवस काम केलं आणि उखाण्याचं चॅनल आहे ना मॉनिटाईज होऊन त्या चॅनलचं एक पेमेंट घेतलंय. या चॅनलचं हे फर्स्ट पेमेंट आहे. याआधी मी एक पेमेंट घेतलंय उखाण्याच्या चॅनलचं आणि दुसरं पेमेंट येणार होतं उखाण्याच्या चॅनलचं, पण झालं असं की माझ्याच काही चुकीमुळे ना ते चॅनल डिमॉनिटाईज झालं आणि मग ते पेमेंट पण आलं नाही मला. तर त्या चॅनलचा मी पूर्ण विषय सोडून दिला. त्यानंतर एक मोटिवेशनचं चॅनल काढलं होतं, तर त्या मोटिवेशनच्या चॅनलवरती पण आहे ना म्हणजे ते चॅनल मॉनिटाईज व्हायला आलं होतं बऱ्यापैकी, पण मध्येच आहे ना मी गॅप काय घेतला की रुई खूप आजारी पडली आणि त्याच्यामुळे ना मला जवळजवळ 1-1.5 महिना एकही व्हिडिओ टाकता आला नाही. आणि त्या चॅनलवरती ना मी नंतर ब्रेकच घेतला की म्हटलं नको, आपल्या कामाच्या नादात आहे ना म्हणजे रुईकडे दुर्लक्ष होत होतं माझं थोडंसं, त्यामुळे मग मी त्या चॅनलवरती ब्रेक घेतला आणि उखाण्याच्या चॅनलवरती एक ब्रेक घेतला. आणि surekha vlogs या चॅनलवरती ना मागच्या दिवाळीपासून म्हणजे 2023ची जी दिवाळी होती ना त्या दिवाळीपासून ठरवलं की नाही आता कंटिन्यू काम करायचं आणि चॅनल आहे ना 2-3 महिन्यात मॉनिटाईज करून दाखवायचंच. आणि खरंच म्हणजे मी ठरवलं आणि मनापासून कंटिन्यू काम करायला सुरुवात केली एक दिवाळीच्या महिनाभर आधीपासून. आणि जवळजवळ 3 महिने मी कंटिन्यू व्हिडिओ टाकले, म्हणजे एक सुद्धा गॅप घेत नव्हते मी. आणि चॅनल आहे ना मॉनिटाईज झालं माझं, पण झालं असं की चॅनल मॉनिटाईज झालं आणि 1-2 दिवसांनी ना माझं फेसबुक पेज हॅक झालं. तर फेसबुक पेजला जो मेल ID होता ना तोच माझा यूट्यूब चॅनललाही होता आणि फेसबुक हॅक झालं. मग माझ्या मनात शंका यायला लागली की चॅनल आपलं 1-2 दिवस झाले मॉनिटाईज झालं पण तिकडं फेसबुक हॅक झालंय. मग फेसबुकचा मेल ID password एकच आणि यूट्यूबचा पण एकच, मग यूट्यूब पण हॅक होऊ शकतं अशी म्हणजे मनात शंका यायला लागली. आणि मनात शंकांनी घर केल्यावर कसं आपल्या मनात जे येतं ते कधी कधी आपण म्हणतो ना होतोच, त्यामुळे असे विचार नाही आले पाहिजे. पण ते येत होते सारखे सारखे, तरी पण आहे ना मी एक 4-5 दिवस त्याच्यावरती काम केलं आणि त्यानंतर ठरवले की नाही, आता मला या चॅनलवरती काम अजिबात करायचं नाही, कारण कधी आत्ताच आपलं चॅनल मॉनिटाईज झालं आहे, आपलं आत्ताशी आपलं कुठं सक्सेस भेटतंय, पण आता काही नाही होणार. पण गेलं समजा आपलं चॅनल चांगलं ग्रो झालं आणि त्यावेळेस हॅक झालं तर आपण काय करणार. त्यामुळे ना मग त्या चॅनलवरती मी तिथंच ब्रेक घेतला, ते चॅनल तिथंच बंद केलं आणि एक 8 दिवसाचा ब्रेक घेतला आणि त्यानंतर ठरवले की नाही, आता मी व्लॉगचं दुसरं चॅनल चालू करणार. तर तेव्हा मी ना सुरेखा व्लॉग हे चॅनल चालू केलं आणि या चॅनलवरती ना मी मग तेव्हाच ठरवलं की मी चॅनल चालू करणार, पण मी कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आणि 1 वर्षाच्या आत आहे ना मी म्हणजे माझ्या चॅनलची ग्रोथ आहे ना बऱ्यापैकी करून दाखवणार, असं मी म्हणजे माझ्या मनाशी एक ठरवलं होतं. 2024चा आपला संकल्प म्हणतो ना तो, तर त्यावेळेस मी ठरवलं. तर मी ना जवळजवळ 2 महिने कंटिन्यू व्हिडिओ टाकले आणि त्याच पिरियडमध्ये माझा एक व्हिडिओ व्हायरल गेला आणि माझं चॅनल मॉनिटाईज झालं, म्हणजे 1000 सबस्क्रायबर पण आणि 4000 वॉच टाईम पण म्हणजे पूर्ण कंप्लीट झाले आणि 2 महिन्यातच माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं. ही माझ्यासाठी ना खूप मोठी गोष्ट होती, कारण कधी कधी कसं पहिला काळ कसा होता म्हणजे 2021ला जेव्हा मी यूट्यूब सुरू केलं तेव्हा एक एक सबस्क्रायबरसुद्धा दिवसाला वाढत नव्हता आणि कधी कधी असं वाटायचं की बाकीच्यांचे एवढे सबस्क्रायबर वाढताय आणि माझा दिवसाला एक सुद्धा सबस्क्रायबर वाढत नाही. मग असं खूप असं डिमोटिवेट, असं खूप असं मनाला खाल्ल्यासारखं व्हायचं की आपल्याला करता येईल की ना करता येईल, म्हणजे खूप आपलं कसं पहिला कॉन्फिडन्स आपला एवढा नसतो. आता जितका मला कॉन्फिडन्स वाढलाय तितका कॉन्फिडन्स मला तेव्हा नव्हता बोलण्यामध्ये. मी खूप अशी स्लो बोलायचे आणि म्हणजे खूप गुतत गुतत बोलायचं आणि प्रत्येकाचं होतं, हे माझंच नाही, म्हणजे कसं आपल्याला कॅमेरासमोर बोलण्याची सवय नसते. आपण कसं समोर असं कोणी बोललं बसलं बोल तर त्यांच्याशी खूप बोलू शकतो, पण कॅमेरासमोर बोलायचं म्हटलं की आपल्याला ते जमत नाही. ज्यांची स्टेज डेअरिंग खूप आहे ते जमू शकतात हे त्यांना, पण हे मला काही जमत नव्हतं. पण त्यानंतर मी ठरवलं काम करायचं आणि मी चांगलं काम करत गेले, चॅनल मॉनिटाईज झालं आणि खूप छान वाटलं मला तेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज झालं. पण त्यानंतर मला पेमेंट येण्यासाठी परत 8 महिन्याचा काळ गेला. तर मी मॉनिटाईज झाल्यानंतर आहे ना काम केलं कंटिन्यू, म्हणजे कधी कधी कसं 2-3 दिवस गॅप पडायचा माझा, कधी कधी एक दिवस, म्हणजे महिन्यातून माझे ना एक 24-25 व्हिडिओ तरी यायचेच, पण मध्ये मध्ये गॅप पडायचा. पण झालं असं की रक्षाबंधनच्या वेळेस आहे ना मला पेमेंट येणार म्हणजे आलं असतं त्या दरम्यानच, पण पप्पा एक्सपायर झाले आणि माझं ते म्हणजे पेमेंट जे येणार होतं ना, मग व्हिडिओला कसे व्ह्यूज येण्यासाठी ना व्हिडिओ पण लागतात, तेव्हा व्हिडिओ पुढं चालतात आणि आपले डॉलर वाढत असतात. तर मग त्या पिरियडनंतर आहे ना म्हणजे पप्पा एक्सपायर झाल्यानंतर मी व्हिडिओज टाकले नाही. तर आता गेले एक 15-20 दिवसापासून मी कंटिन्यू व्हिडिओ टाकते. तर त्याच्या आधी ना मी व्हिडिओज टाकत नव्हते, म्हणजे पॉजच घेतला होता मी चॅनलवरती, माझी इच्छाही होत नव्हती व्हिडिओ टाकण्याची आणि मग त्यामुळं म्हटलं नको व्हिडिओ टाकायला. तर आता मी ठरवलं की कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आहे.
तर मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि या महिन्यात आहे ना माझं यूट्यूबचं पेमेंट आलं. तर पहिलं काय व्हायचं, हे जेव्हा चॅनल मी सुरू केलं होतं तेव्हा सुरुवातीला सुरुवातीला आहे ना अजिबात व्ह्यूज नव्हते, एक 50-100 एवढेच व्ह्यूज यायचे आणि एकही कमेंट येत नव्हती. तर मला कधी कधी काय वाटायचं, आपले सबस्क्रायबर वाढली पाहिजे, आपल्याला कमेंट आली पाहिजे. मी कसं दुसऱ्याचे व्हिडिओ बघत असताना ना मी खूप छान छान कमेंट करत असते, मग मला पण अशा कमेंट आल्या पाहिजे असं मला खूप वाटायचं. म्हणजे आपण कसं दुसऱ्याच्या व्हिडिओ खाली कमेंट बघतो तर यांना एवढ्या साऱ्या कमेंट येतात, मग मला काय येत नाही. मला कधी कधी असं खूप म्हणजे माझ्याच मनाला खायचे मी, आणि तरी पण नवीन उमेदीने काम करायचे की नाही मी करू शकते आणि मी करणारच असं मी ठरवायचे. आणि मग नवीन उमेदीने काम करायचे. मग कधी कधी नाही एखादी कमेंट यायची, पण आताही मला भरपूर साऱ्या कमेंट येतात. आणि आता आहे ना मी म्हणजे सगळ्या कमेंटला आहे ना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते, कारण कधी कधी कसं आपण एका एका कमेंटसाठी दिवस दिवस वाट बघायचो आणि आपल्याला कमेंट येत आहेत, आपण रिप्लाय दिलाच पाहिजे असं मला वाटतं. आणि आता सबस्क्रायबरची ग्रोथ आहे ना ती पण खूप छान होतीये. 0 ते 10,000 सबस्क्रायबर आपले पूर्ण झाले एका वर्षामध्ये. आणि मध्यंतरी मी काही दिवस काम केलं नाही आणि ते काम केलं असतं तर आज आपण भरपूर पुढे गेला असतो, कारण कसं कंटिन्युटी असली ना तर भरपूर आपण म्हणजे पुढे पुढे जातो. मग कसं आता 2-3 महिन्याचा एक गॅप पडला, त्यामुळे ना मग सबस्क्रायबर थोडेसे म्हणजे स्लो वाढत आहे आता, नाही तर मग सबस्क्रायबरची ग्रोथ पण चांगली झाली होती. तर अशी होती माझी यूट्यूबची जर्नी. तर आता वेळ आली आहे की तुम्हाला यूट्यूबचं पेमेंट सांगण्याची. तर यूट्यूबचे कसे काही रूल असतात की आपण आहे ना यूट्यूबचं पेमेंट डायरेक्ट सांगू शकत नाही. तर मी तुम्हाला आहे ना एखाद्या मोबाईलची किंमत सांगते की म्हणजे त्या मोबाईलचं जी किंमत असेल ना तेवढं मला यूट्यूबचं आत्ताचं पेमेंट आलं आहे. तुम्ही ऑनलाईन सर्च करू शकता की त्या मोबाईलची किंमत किती येते. तर मी ना रेडमीचा A4 5G असा मोबाईल घेऊ शकते, एवढं मला यूट्यूबचं पेमेंट आलं आहे. इथं तुम्हाला कळालं नसेल तर मी स्क्रीनवरती त्या मोबाईलचं नाव देते. तर मला एवढं यूट्यूबचं पेमेंट आलं आणि खरंच मी माझ्या यूट्यूबचं ज्यावेळेस माझं उखाण्याच्या चॅनलचं first payment आलं होतं ना त्यावेळेस मी कपाट घेतलं होतं, कारण माझ्या घरात तोपर्यंत कपाट नव्हतं, तर त्यावेळेस मी कपाट घेतलं होतं. आणि या पेमेंटमधून पण आहे ना मी काहीतरी अशी वस्तू घेणार आहे की जी मला एक आठवण राहील आणि मी स्वतः कमवते ना तर मी माझ्या स्वतःच्या पेमेंटमधून मी काहीतरी घेणार आहे, म्हणजे क्रुईसाठी घेणार आहे आणि आमच्या दोघांसाठी पण असं काहीतरी वस्तू घेणार आहे. कारण कसं आपण स्वतः कमवायला लागलो ना तर आपल्याला कोणाकडे पैसे मागायची गरज पडत नाही. कितीही म्हणजे समोरची व्यक्ती आपल्याला कितीही म्हणजे असं मनमोकळेपणाने पैसे देत असेल ना, पण जेव्हा आपलं स्वतःचं आपण स्वतः कमवतो ते आपलं स्वतःचं पेमेंट असतं ना ते वेगळाच आनंद असतो. आणि हे सगळं आहे ना ताईंनो तुमच्यामुळे शक्य झाले, त्यामुळे ना तुमचे सर्वांचे मनापासून आधी आभार व्यक्त करते. तुम्ही ना खूप छान छान कमेंट करतात, चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओला लाईक करतात, त्यामुळेच हे सगळं शक्य झालं. आणि माझी यूट्यूबची जर्नी 1 जानेवारी 2021 पासून सुरू झाली होती आणि आता इथून पुढे यूट्यूबची जर्नी कंटिन्यू राहणार आहे आपली. आता डिसेंबर महिना लागेलच आहे जवळजवळ.
तर इथून पुढची जर्नी आपली कंटिन्यू राहणार आहे. तर माझा आहे ना म्हणजे 4 वर्षाचा पिरियड गेला की मला यूट्यूबमध्ये सक्सेस होण्यासाठी, आणि कुठलंही करिअर करायचं असेल ना आपल्याला कुठल्याही क्षेत्रात, तर आपल्याला एक ते 4 ते 5 वर्ष द्यावाच लागतात, तेव्हाच आपल्याला सक्सेस भेटतं. लगेच कुठल्या क्षेत्रात सक्सेस भेटत नाही. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आपण नवीन साड्यांचा बिझनेस पण चालू केला, तर त्यालाही खूप छान छान आता प्रेम देताय तुम्ही. आणि बऱ्याच ताईंनी साड्या घेतल्या, 2-4 ताईंनी, तर त्यांनी ना खूप छान छान असे त्यांचे शेअर केले आहेत, व्हिडिओ पण शेअर केले आहेत आणि साडीची क्वालिटी कशी आहे काय त्यांनी सर्व म्हणजे मेसेजमध्ये शेअर केलं आहे. तर ते पण तुम्हाला नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेलच मी. तर साड्यांचा भरपूर सारा स्टॉक आला आहे आता, तोही तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर चला, माझं यूट्यूबचं पेमेंट किती झालं हे तुम्हाला कळलंच असेल. तर या व्हिडिओची मी इथेच एंडिंग करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम देत राहा. तुमच्या सर्वांच्या प्रतिसादामुळे आणि प्रेमामुळे ना आपण अजून पुढे जात राहू आणि छान छान अशाच कमेंट करत राहा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. उद्याचा व्हिडिओ खास स्पेशल असणार आहे, काहीतरी वस्तू घेणार आहे मी आपल्या संसारासाठीच म्हणू आपण. तर चला पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.